मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक 136. प्रश्न पहिला, सूर्यापासून येणारी अतिनील किरणे कोणता वायू शोषून घेतो? पर्याय 1 नायट्रोजन, 2 ओझोन, 3 हायड्रोजन, 4 ऑक्सिजन. उत्तर आहे पर्याय 2 ओझोन. प्रश्न दुसरा, कॅनडा या देशाची राजधानी कोणती? पर्याय 1 वॉशिंग्टन, 2 जोहान्सबर्ग, 3 ओटावा, 4 न्यूयॉर्क. उत्तर आहे पर्याय 3 ओटावा. प्रश्न तिसरा, उस्ताद बिस्मिल्ला खान कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय 1 हार्मोनियम, 2 शहनाई, 3 बासरी, 4 तबला. उत्तर आहे पर्याय 2 शहनाई. प्रश्न चौथा, नाशिक हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय 1 गोदावरी, 2 कृष्णा, 3 वैनगंगा, 4 भीमा. उत्तर आहे पर्याय 1 गोदावरी. प्रश्न पाचवा, कोणत्या संस्थानात आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा काढला? पर्याय 1 सातारा, 2 ग्वाल्हेर, 3 बडोदा, 4 कोल्हापूर. उत्तर आहे पर्याय 4 कोल्हापूर, राजर्षी शाहू महाराजांनी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Prabhudeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.